अरे देवा,शेतीतून उदरनिर्वाह चालावा म्हणून बनवले शेततळे मात्र तेच बनले मृत्यूचे कारण. तर पुन्हा एकदा शेततळ्यात बुडून दोघांचा मृत्यू. संगमनेर तालुक्यातील वेदनादायक घटना बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा संगमनेर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी बघणार ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर तालुक्यामध्ये सातत्याने शेतीच्या उपयोगीसाठी बनवलेल्या शेततळ्यात बुडून मृत्यूच्या घटना वारंवार समोर येत आहे. त्यापैकीच कालच्या गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी घडलेली ही धक्कादायक घटना. याबाबत सविस्तर माहिती अशी की वेल्हाळे गावात पिंपळमळा येथे सोनवणे कुटुंब राहत होते. त्यांचा शेतीवर उदरनिर्वाह चालत होता. शेती करण्यासाठी त्यांनी घराजवळच एक शेततळे तयार केले होते. घरात छोटे छोटे मुले असल्याने शेततळ्याला सुरक्षेसाठी जाळीदार गेट देखील लावले होते. मात्र गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेततळ्याच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात गवत उगले. शेतकरी आजोबाच्या निदर्शनात आले. या शेततळ्याचा परिसर निर्मळ करण्याचा हेतू मनात ठेवून आजोबा शिवाजी सोनवणे यांनी फवारणीचे औषध आणले आणि ते शेततळ्याचे गेट उघडून तळ्यातील आतील बाजूने फवारणी करण्यासाठी गेले. मात्र शेततळ्यात जात असताना आजोबा शिवाजी सोनवणे हे बहुतेक गेट बंद करायचे विसरले. आजोबांनी फवारणी सुरू केली होती. नातवाने ते पाहिले. नातू रोज खेळतो तसाच आज देखील खेळत खेळत आजोबाकडे त्या शेततळ्याकडे गेला. मात्र शेततळ्याच्या कडेने जात असताना नातवाचा पाय घसरला आणि तो शेततळ्यात पडला. त्याला पाहण्यासाठी आजोबा गेले असता ते देखील शेततळ्यात पाय घसरून पडले असावेत. मात्र शेततळ्यात पाणी जास्त प्रमाणात असल्याने नातवाला व आजोबांना ठाव लागला नाही. पाणी नाकातोंडात गेले. दोघांनी आपल्या प्रयत्नांना पूर्णविराम दिला. दरम्यान काही काळानंतर हा प्रकार नातेवाईकांनी पाहिला. मात्र तोपर्यंत आजोबा व नातवाचा श्वास रोखला गेला होता. त्यांना तात्काळ संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात नेले. तोपर्यंत फार उशीर झाला होता. डॉक्टरांनी आजोबा शिवाजी आत्याबा सोनवणे वय वर्ष 66 व नातू समर्थ नितीन सोनवणे वय वर्ष 3 राहणार पिंपळमळा वेल्हाळे तालुका संगमनेर अशा दोघा आजोबा आणि नातवाला मयत घोषित केले. सदर घटनेची संगमनेर शहर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news NMP, Sangamner.